मित्रांनो, कधीकधी काही घटना इतक्या सिनेमॅटिक वाटतात की खरंच घडल्या आहेत हेच पटत नाही. पण ही एक खरी गोष्ट आहे, एका अशा गुन्हेगाराची ज्याने तुरुंगाच्या लोखंडी भिंती तर फोडल्याच, पण आकाशात उडून गायब झाला, तेही हेलिकॉप्टरने. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे फ्रान्समध्ये जन्मलेल्या पास्केल पायतवर, ज्याने एक सामान्य गुन्हेगार म्हणून सुरुवात केली, पण पुढे तो बनला जगातला सगळ्यात शार्प आणि धोकादायक जेलब्रेकर. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर तब्बल 3 वेळा त्याने अत्यंत सिक्युअर जेलमधून पळ काढला आणि त्यातल्या 2 वेळा तो हेलिकॉप्टरनी जेलब्रेक करतो, तेही अगदी हॉलिवूड थ्रिलमध्ये दाखवल्यासारखं. पास्कल ही एक अशी रिअल लाईफ कॅरेक्टर आहे ज्याची लाईफ ॲक्शन थ्रिलर मूवीसारखी वाटते. फ्रेंच पोलीस त्याला इस्केप किंग म्हणत, कारण त्याच्या प्रत्येक प्लॅनमध्ये परिपूर्णता, डेअरिंग आणि एक सिनेमॅटिक स्टाईल होती. मित्रांनो, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला, ज्यामध्ये अनबिलिव्हेबल आणि ॲडव्हेंचरस जेल ब्रेक आहे, ज्यामध्ये ड्रामा आहे, सस्पेन्स आहे आणि एक असा ट्विस्ट आहे की तो ऐकताना तुमचं इमॅजिनेशन थांबणारच नाही. पास्कल पायतचा जन्म 1963मध्ये फ्रान्सच्या लायॉन शहरात झाला. सुरुवातीला त्याचं बालपण सामान्यच होतं, पण जसजसा तो मोठा झाला तसतसा त्याच्या आयुष्यात बंडखोरीचा आणि थ्रिलचा एक वेगळाच रंग चढायला लागला. 1980च्या दशकात त्याने क्राईमच्या दुनियात पाऊल ठेवलं. त्याचा मेन गेम होता रॉबरीज, बँका, कॅश व्हॅन्स आणि ज्वेलरी स्टोअर्सला टार्गेट करायचं. पण त्याच्या लाईफचा टर्निंग पॉईंट आला 1997मध्ये, जेव्हा पायत आणि त्याच्या गँगने एक बँकेच्या आर्मर्ड व्हॅनवर अटॅक केला. चोरीचा प्लॅन फुलप्रूफ होता, पण गोष्ट बिघडली. प्लॅननुसार त्यांनी व्हॅनला घेरलं. हल्ल्यात पास्कलकडून एका सिक्युरिटी गार्डचा मृत्यू झाला. हा क्राईम फ्रान्समधला मोठी न्यूज बनला. पायत आणि त्याचे साथीदार पळाले, पण 1999मध्ये पोलिसने त्याला पकडलं आणि त्याला 30 वर्षाची जेल सुनावली. पण पायत कधीही साधा कैदी नव्हता. तो नेहमी पलायनाच्या प्लॅनमध्ये असायचा. त्याने अनेक वेळा जेलमधून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता आणि 2001 साली त्याने सर्वात धक्कादायक प्लॅन केला. 12 ऑक्टोबर 2001ला पास्कल ल्युन्स जेलमध्ये होता. ही जेल हायली सिक्युर्ड, पण पायतसाठी ती फक्त पझल होती. त्या रात्री 10 वाजता एक हेलिकॉप्टर जेलच्या छतावर उतरलं. पायतच्या फ्रेंड्सनी ते हायजॅक केलं होतं. पायलटला गनपॉईंटवर धरलं होतं. दोन नकाबधारी गनमॅन हेलिकॉप्टरमधून उतरले. ते गार्ड्सना गनपॉईंटवर ठेवून पायत आणि त्याचा साथीदार फ्रँक हेलार्डला घेऊन उडाले. गार्ड्सना काही समजण्याच्या आत हेलिकॉप्टर हवेत उडालं आणि 5 मिनिटमध्ये पायत आकाशात गायब झाला. या घटनेनंतर फ्रेंच पोलीस सतर्क झाले. देशभर शोध मोहीम सुरू झाली. पायत अजून पकडला गेला नव्हता आणि त्याने पुन्हा एक मोठा गेम खेळला. 2003मध्ये त्याने लुन्स जेलवर फोकस केला, पण यावेळी स्वतःसाठी नाही, तर आपल्या 3 मित्रासाठी. त्याने हेलिकॉप्टर हायजॅकचा प्लॅन बनवला.
जेलच्या छतावर हेलिकॉप्टर उतरलं. यावेळी गार्ड्सनी नेट लावली होती, पण पायटच्या टीमने ती कापली. तीन प्रिझनर्स मिशेल वॉलेट, एरिक अल्बोरेटो आणि फ्रँक पेरी हेलिकॉप्टरमध्ये चढले आणि गायब झाले. पायत फिजिकली तिथे नव्हता, पण सगळं त्याच्या ब्रेनचा खेळ होता. पोलीसला पुन्हा हार झाल्यासारखं वाटलं. आता पायतचं नाव फ्रान्सच्या प्रत्येक स्टेशनमध्ये गाजत होतं. 2003मध्ये पायतने आपल्या मित्रांचा जेल ब्रेक प्लॅन केला, पण तो स्वतः तिथे फिजिकली नव्हता, त्यामुळे तो फ्री होता. पण फ्रेंच पोलीस त्याच्या मागे फुल फोर्सने लागली होती. पायत अंडरग्राऊंड झाला होता. त्याने आपली आयडेंटिटी हाईड केलं आणि फ्रान्सच्या रडारवरून गायब झाला. पण त्याचं लक जास्त काळ टिकलं नाही. 2005मध्ये पायतला फ्रान्समधल्या एका सिक्रेट लोकेशनवर पकडलं गेलं. त्याला अरेस्ट केलं गेलं आणि पुन्हा जेलमध्ये टाकलं गेलं. यावेळी त्याला अजून स्ट्रिक्ट सिक्युरिटीमध्ये ठेवलं गेलं, कारण त्याचं नाव आता फ्रान्सच्या मोस्ट वॉन्टेड लिस्टवर टॉपवर होतं. पण पायत थांबणारा माणूस नव्हता. 2005मध्ये पकडलं गेल्यावर त्याला ग्रास जेलमध्ये सॉलिटरी कन्फाइनमेंटमध्ये ठेवलं होतं. तो त्याचा फ्रान्सचा मोस्ट वॉच्ड कैदी होता. पण त्याने पुन्हा गेम खेळला आणि तेव्हा पायटची मोस्ट आयकॉनिक स्टोरी घडली 2007मध्ये. 14 जुलै 2007, फ्रान्समध्ये बॅस्टिल डे म्हणजे त्यांच्या स्वातंत्र्य दिवसाचं सेलिब्रेशन चालू होतं. पण त्याने पुन्हा गेम खेळला सॉलिटरी कन्फाइनमेंटमध्ये, पण त्याने पुन्हा सगळ्यांना चकवलं. रात्री कॅन्सच्या बीचवरून एक हेलिकॉप्टर हायजॅक झालं. चार मास्क घातलेली माणसं मशीन गन्स आणि शॉट्स गन घेऊन जेलच्या छतावर लँड झाले. त्यांनी दोन दरवाजे तोडले, पायतला त्याच्या सेलमधून बाहेर काढलं आणि 5 मिनिटमध्ये हेलिकॉप्टर हवेत उडालं. हेलिकॉप्टर मेडिटरेनियन सीजवळ लँड झालं. पायत आणि त्याचे साथीदार गायब झाले. पायलटला सोडलं गेलं, पण फ्रेंच पोलीसचा फेस पुन्हा लटकला. पायटने पुन्हा दाखवलं की तो अनस्टॉपेबल आहे. पण हे फ्रीडमही जास्त टिकलं नाही. सप्टेंबर 2007मध्ये स्पेनच्या मटारो शहरात पायत पुन्हा पकडला गेला. यावेळी त्याला अजून स्ट्रिक्ट जेलमध्ये ठेवलं गेलं. मित्रांनो, Pascal Payet फक्त क्रिमिनल नव्हता. त्याच्याकडे होता मास्टरमाइंड ब्रेन, टीम लॉयल्टी आणि नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड. त्याने जेल ब्रेक्स केले जे हॉलिवूड डायरेक्टर्सला पण इम्प्रेस करतील. पण त्याच्याबरोबर त्याने क्राईम्स केले ज्याने लोकांना नुकसान झालं. 1997च्या रॉबरीमध्ये एक गार्डचा मृत्यू झाला आणि त्याच्यासारख्या क्राईम्समुळे फ्रान्सच्या स्ट्रीटवर फिअर पसरलं. पायत आज जेलमध्येच आहे आणि त्याचं लोकेशन सिक्रेट आहे. त्याची स्टोरी ऐकून तुम्हाला काय वाटलं? हे जेन्युअन होतं की डेंजरस? त्याचं धाडस इन्स्पायरिंग होतं की रॉंग? कमेंटमध्ये तुमचं ओपिनियन डेफिनेटली सांगा.
ही होती पास्कल पायेतची थरारक स्टोरी. एक माणूस ज्याने जेलच्या वॉल्स आणि कायद्याला चॅलेंज केलं. जर तुम्हाला अशा स्टोरीज आवडल्या तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू न्यू ॲडव्हेंचर घेऊन. Thanks आणि तुमचा डे फुल ऑसम राहो.